नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा आई तुम्हाला भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बेसन पीठ घेतले बघा चाळून, एक पाटी एवढं पीठ घेतले आईनं, आणि हिरवी कांद्याची पात पण टाकले बघा त्यात बारीक चिरून. आज आईच्या पद्धतीनं आई तुम्हाला भजी बनवून दाखवणार आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं बघा. आता सोडा टाकूया बघा. आता टाकूया ओवा, जरा हातावर घासायचा बघा ओवा, चांगला वास लागतोय भज्याला. आता ओवा टाकूया. आता कोथिंबीर टाकूया बघा. आता बघा थोडं थोडं पाणी ओतून पीठ चांगलं कालवून घेऊया. थोडं थोडं पाणी ओतायचं बघा, लई वताय नाही एकदम, थोडं थोडं वतत वतत पीठ चांगलं कालवायचं, मिक्स करून घ्यायचं छान. बघा आमची आई खूप छान भजी करते बघा, मला खूप आवडतात आमच्या आईने भजी केलेलं. सगळेच रेसिपी आमची आई खूप छान बनवते. बघा पीठ असं कालवून घेतलेलं आहे आईने. हिरवी कांद्याची पात घातल्या बघा, कांदा पण घातलाय बारीक चिरून. आमच्या आईच्या इकडं कांदा खूप असतात, त्यामुळं कांद्याची पात ही सारखी असते त्यांच्याकडं कायम. हिरव्या कांद्याच्या पातीच का नाही भजी खूप छान होत्यात बघा. आता बघा पीठ सगळं कालवून झालंय. आता झाकून ठेवूया थोडा वेळ भिजायला. परत झाकून ठेवते बघा, आता भिजू द्या थोडा वेळ. तर बघा आता गॅसवर कढई ठेवली आईने, तेल गरम झालेलं आहे. आई भजी सोडायला लागले बघा आता. बघा किती फास्ट सोडते परावरा. बघा हलवून घेऊया.
झाऱ्याने हलवून चांगलं तळून घेऊया भजी. बघा कलर खूप छान आलेला आहे. बघा इथं तर छान दिसतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसतोय माहित नाही. बघा किती छान कलर आला, मस्त असं भजी तळायला लागली आई. तर आता बघा भजी छान तळलेले आहेत, काढून घ्यायला लागले बघा आई साईडला. बघा किती मस्त तळले आता. बघा छान तळलेले आहेत भजी, मस्त झाले आता. बघा तसंच आई दुसरं पण तळून घ्यायला लागलेत बघा भजी. बघा किती छान तळायला लागले. तर जरा भजी सोडताना गॅस कमी करायचा, नाहीतर भजी लगेच करपतील खालनं. गॅस कमी करूनच भजी सोडा. तर बघा आता भजी तळलेलं आहेत, आई काढून घ्यायला बघा. तळून झाल्या तर भजी सगळं आता तळून घेऊया चांगलं.
हम्म. कसं नियम? हा? हम्म. काय केले मग तुम्ही?
तर बघा खालीवर पलटी मारून चांगलं तळून घेऊया
झाकून ठेव.
ते मामी फोन करत होती तुला वाटतं.
भजी.
फोन यायला होता कुणाचा? हा, यायला पाहिजे.
बघा छान तळायला लागले तर भजी, वास पण एकदम मस्त यायला लागलाय भज्याचा, घम घम वास सुटलाय बघा. खूप छान झाले तर भजी. भजी तळल्या तर बघा हे पण काढून घ्यायला लागले आहे आता.
तुझ्या बाहेर काय रे बोल कशी
बघा आता भजी सगळं असंच बनवून घेते आई. बघा बघा एवढं राहिलं तर अजून आता सगळं झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. सगळं भजी असंच ब-, तळून घेतो बघा.
करायच्या.
तर बघा भजी बनवून तयार झालेलं आहेत सगळं. बघा मुलांनी आणि खाल्ल्या तर भरपूर झालं होतं परात भरून मुलांनी खाल्ल्या तर. तर किती छान झाल्या तर बघू शकताय तुम्ही. बघा एकदम एकदम मऊ असं खुसखुशीत झालेलं आहे. तोडून दाखवते बघा, छान असं तळलेलं आहे, मस्त झाले तर भजी. सोबतच कांदा पण घेतलाय बघा कापून, आणि हिरवी अशी कांद्याची पात पण घेतलेली आहे खायला सोबत. भज्यासोबत कांद्याची पात खूप छान लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.